नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कळस कृषी व डेअरी प्रदर्शन दोन हजार पंचवीस <clears throat> या पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमामध्ये धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर ह्या कंपनीचे इथे दोन वाहनं लागलेले आहेत. तर दोन वाहनांपैकी पहिलं वाहन जे आहे हे हायब्रिड वाल. हायब्रिड वाल हा हा लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. हायब्रिड वालाचं नाव आहे डी एच बी नऊशे अडुसष्ट. या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे हा जगामधला पहिला संकरित वाल आहे आणि या शेंगांची या अ, वालाची लागवड करत असताना साधारण तुम्ही याची लागवड सहा बाय दीडवरती किंवा पाच बाय दोन ह्या अंतरावरती लागवड करा. एका ठिकाणी एकच बियाणं लावायचं आहे आणि बी लावल्यापासून साधारण एक पंचावन्न ते साठ दिवसामध्ये याचा पहिला तोडा चालू होतो. तर याचा पहिला तोडा चालू झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याच्या ज्या शेंगा आहेत, याच्या शेंगा ह्या हिरव्यागार अशा शेंगा आहेत. शेंगांची लांबी बारा सेंटीमीटर ते तेरा सेंटीमीटर पर्यंत लांब आहे आणि याचं पहिला तोडा साधारण एक पंचावन्न ते साठ दिवसानंतर चालू झाल्यानंतर चार ते पाच दिवसाच्या अंतराने नियमित अशा तोडण्या करू शकतात. उत्पादनाला एकदम चांगलं वाण आहे आणि हे ए, याचं लागवड साधारण तुम्ही जानेवारी महिन्यापासून तर मे महिन्यापर्यंत केव्हाही करू शकतात. हे जेव्हा टेम्परेचर जास्त असतं, म्हणजे आपण म्हणतो की हाय टेम्परेचर आहे, तर हाय टेम्परेचरमध्ये पण याची फळधारणा किंवा फुलधारणा खूप सुंदर होते. आणि हा गोल्डन मोजॅक बीन्स व्हायरस जो येतो, म्हणजे वाल याला अ, शेतकरी सोप्या भाषेमध्ये म्हणतात की वाल पिवळे पडतात उन्हाळ्यामध्ये, तर ह्या पिवळेपणा ह्या वालाला अ, चांगला रोग प्रतिकार शक क्षमता चांगली आहे या वाणाची. तर शेतकऱ्यांनी याचं एकरी उत्पन्न जर सांगायचं तर साधारण एक बारा ते पंधरा टनापर्यंत याचं एकरी उत्पन्न येतं. सहा बाय दोन व सहा बाय दीडवरती किंवा पाच बाय दोन वरती लागवड करत असताना साधारण एक ते सव्वा किलो बियाणे याचं अ, एकरी लागतं. शंभर ग्रॅम बियाण्याच्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे हा. शंभर ग्रॅम बियाण्याच्या पॅकेटमध्ये शंभर ग्रॅममध्ये तीनशे सत्तर बिया येतात, तर साधारण एक ते सव्वा किलो एकरी बियाणं लागतं. तर शेतकऱ्यांनी ह्या वाणाची जानेवारीपासून तर मे महिन्यापर्यंत अवश्य लागवड करावी.
किती दिवस चालू शकते?
साधारण हा एक अ, मी जसं सांगितलं तुम्हाला की पासष्ट ते साठ दिवसानंतर याचा पहिला तोडा येतो. पहिला तोडा आल्यानंतर साधारण हा पुढे चार ते पाच महिने कंटिन्युअसली चालू शकतो. जर शेतकऱ्यांनी चांगलं खत व्यवस्थापन, न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि स्प्रेइंग शेड्यूल जर व्यवस्थित ठेवलं तर साधारण एक पाच ते सहा महिन्यापर्यंत प्लॉट हा चालू शकतो.
आता दुसरं कोणतं पीक आहे आपलं धरतीवाल्यांचं?
अ, धरतीवर जसं आमचं आता अ, तुम्ही बघू शकता की धरतीमध्ये आम्ही आता एक अ, जगामधली पहिली संकरित चवळी बबली हे बऱ्याच शेतकऱ्यांना प्रचलित आहे. तर अ, बबलीचं पण आम्ही इथं पीक प्रात्यक्षिक पाहणी कार्यक्रमामध्ये अ, ब- पीक लावलेलं आहे. तर चवळी बबली ह्या पीक वाणाची तुम्ही लागवड करत असताना साधारण सहा बाय दोन या अंतरावरती लागवड करा. हे संकरित वाण असल्यामुळे एका ठिकाणी याची एकच बियाची लागवड करायची आहे आणि बी लागवडीपासून साधारण एक पंचावन्न ते साठ दिवसाला याचा पहिला तोडा येतो. याच्या शेंगांचा जो कलर आहे हा डार्क हिरवा असा कलर आहे. शेंगांची जी लांबी आहे ती साधारण एक बत्तीस ते चौतीस सेंटीमीटर पर्यंत लांब आहे आणि हे संकरित वाहन असल्यामुळे हे साधारण पंचावन्न ते साठ दिवसाला पहिला तोडा आल्यानंतर अल्टरनेट दिवस तोडायचा आहे, म्हणजे आज तोडलं तर उद्या तोडा बंद ठेवून परवा परत तोडायचा आहे, म्हणजे एक दिवसाआड याचा तोडा होतो. शेंगांची लांबी बत्तीस ते चौतीस सेंटीमीटर आहे, हिरवा असा रंग आहे आणि याला कंटिन्युटी भरपूर आहे. तर आमच्या शेतकऱ्यांना लागवड आहे की जसं चवळी लागवड करत असताना शेतकरी साधारण जून जुलै महिन्यामध्ये ह्या रेग्युलर हंगामामध्ये सर्वच जण चवळी करतात, पण हे संकरित वाहन असल्यामुळे हे तुम्ही ऑगस्ट सप्टेंबर ह्या बिगर हंगामामध्ये लावा, जेणेकरून त्या बा त्यावेळेस साध्या ज्या रिसर्च आणि ओपी व्हरायटी आहेत याची लागवड केली तर त्याचं अपेक्षित उत्पन्न येत नाही किंवा त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. तर अशा बिगर हंगामासाठी म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लागवड करा. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लागवड केल्यानंतर ते तुमचं जे तोडे चालू होतील साधारण साठ दिवसानंतर ते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये चालू होतील. तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे चार ते पाच महिने तुम्ही याचं चांगलं उत्पन्न घेऊ शकतात आणि याला रेट पण चांगले मिळतात. तसं तसंच दुसरा जो बिगर हंगाम येतो, बिगर लागवडीचा हंगाम येतो, तो समजा एप्रिल आणि मे. एप्रिल आणि मे ह्या महिन्यामध्ये काय असतं की ज्या साध्या व्हरायटी आहेत यांची हाय टेम्परेचरमुळे सेटिंग होत नाही, उत्पादन व्यवस्थित येत नाही, वाढ व्यवस्थित होत नाही. अशा परिस्थितीत सुद्धा हे संकरित चवळी बबली हे जे वाहन आहे हे तुम्ही व्यवस्थित जर नियोजन करून लावलं तर मार्च आणि एप्रिल महिन्यात किंवा एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सोईंग केलं तर साधारण जूनमध्ये चालू होतं. तर जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यांमध्ये चवळीला रेट चांगले मिळतात. याचं एकरी उत्पन्न सांगायचं झालं तर साधारण याला बारा ते पंधरा टनापर्यंत एकरी उत्पन्न ॲव्हरेजली सरासरी मिळतं. आणि याचा अजून एक फायदा आहे की याचे तोडे भरपूर होतात, साधारण साठ ते सत्तर तोडे होतात. तर काय होतं केव्हा केव्हा बाजारभाव आपल्या हातचे नसतात किंवा शेतकऱ्यांच्या हातचे नसतात. बाजारभाव जर पडले तर ह्या जास्त तोडणी होणाऱ्या पिकांमध्ये फायदा असा असतो की कुठं ना कुठं तुम्हाला एक इन अँड ॲव्हरेज असा भाव, सरासरी भाव मिळत असतो. तर हे याच्या सत्तर ते ऐंशी तोडण्या होतात, एकरी उत्पन्न पंधरा ते अठरा टनापर्यंत उत्पन्न येतं. चांगलं मॅनेजमेंट, न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलं तर आमच्याकडे असे पण शेतकरी आहेत की त्यांनी बावीस बावीस पंचवीस पंचवीस टनापर्यंत उत्पन्न काढलंय. तर बबली ह्या वाणाची लागवड करत असताना तुम्ही दोन हंगाम लक्षात ठेवा, एक ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात लागवड करा आणि दुसरा हंगाम तुम्ही एप्रिल ते मे मध्ये लागवड करा. दोन्ही <clears throat> बिगर हंगामात लावण्यासाठी अगदी उपयुक्त वाण आहे.
चवळीमध्ये किती अ, प्रकार येतात?
चवळीमध्ये आम्ही सध्या दोन प्रकारचे हायब्रिड दिलेले आहेत. तुम्ही हे बघू शकता की हे जे मी तुम्हाला संकरित चवळी बबली सांगितली याची शेंगांची लांबी जी आहे ती तेहतीस ते चौतीस सेंटीमीटर आहे, तेहतीस ते चौतीस सेंटीमीटर आणि हिरव्या रंगाची आहे. परत यात दुसरं वाण आम्ही एक डेव्हलप केलेलं आहे, आता नवीनच संशोधित केलेलं आहे, तर ते तुम्ही इथं बघू शकता. त्याच्या पण आम्ही इथं दोन ओळी लावलेल्या आहेत. त्या वाणाचं नाव आहे डी डी जी एल पंचेचाळीस नंबर, डी डी जी एल पंचेचाळीस नंबर. तर हे वाण पण हायब्रिड वाण आहे. या वाणाची लागवड पण करताना सहा बाय दोन वरती किंवा पाच बाय दोन वरती करायची आहे. फक्त या वाणाच्या ज्या शेंगा तुम्ही बघू शकता, या शेंगांची जी लांबी आहे ती साधारण एक पंचेचाळीस ते पन्नास सेंटीमीटर पर्यंत लांब आहे. आणि ह्या शेंगांचा जो कलर आहे हा डार्क हिरवा कलर आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना एक्सपोर्ट करायचा आहे किंवा आपला माल विकल्यानंतर काही व्यापारी बाहेर परदेशामध्ये एक्सपोर्ट करतात, तर आता एक्सपोर्टसाठी एक जास्त लांबीची एक रिक्वायरमेंट व्यापाऱ्यांकडून होती, त्यांना पंचेचाळीस ते पन्नास सेंटीमीटर लांबीच्या शेंगा पाहिजे होत्या. तर ज्या शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना एक्सपोर्टेशनसाठी माल पाहिजे त्यांना धरती ॲग्रोकेमिकलचं संकरित चवळी डी डी पंचेचाळीस हे एक दुसरं वाहन आम्ही पर्याय उघडून दिलेला आहे. तर ह्या वाहनाची पण लागवड अवश्य करू शकता. या वाहनाची पण लागवड करू करत असताना तुम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये करा, ते प्लॉट मग तुमचे मार्चपर्यंत चालतील. परत तुम्ही एप्रिल मे मध्ये लागवड करा. एप्रिलमध्ये लागवड केल्यानंतर तुमचे प्लॉट सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत चालतील, जेणेकरून तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये ॲव्हरेज सरासरी रेट चाळीस ते पन्नास रुपये किलो मिळेल. तर शेतकरी बांधवांना आमची एकच विनंती आहे, जर तुम्हाला एक्सपोर्टेशनसाठी किंवा तुमच्या मार्केटला लांब शेंगांचा ट्रेंड असेल तर तुम्ही धरती कंपनीचं डी डी जी एल पंचेचाळीस हे वाहन लावा आणि रेग्युलर ज्या शेतकऱ्यांना लोकलला विकायचं आहे किंवा ओव्हरऑल सर्व मार्केटला जे सुटेबल वाहन आहे ते धरतीचं बबली हे वाहन शेतकऱ्यांनी अवश्य लावा. हे दोन्ही क्रांतिकारी वाहन आहेत, हे शेतकऱ्यांना जणू वरदानच आहेत.